He has a machine gun.
आता चिकोजीरावांना जसा आयटम दिसला तसा आता लग्नच करायचं या विषयावर चिकोजीराव एकदम खुश झाले आणि लग्नाच्या काहीतरी गडबडी आता करूया असं त्यांचं म्हणणं होतं. पण चिकोजीरावांनी कितीही आग्रह धरला तरी लग्नाची पिपाणी कधी वाजवायची हे माझ्यावर अवलंबून होतं. त्यामुळे त्यांना मी समजवलं की लग्नाची पिपाणी थांबा जरा, आपण वाजवू, त्याला वेळ जाऊ द्या थोडासा. आता काय झालं, बाबांनी जेव्हा लग्नाला विरोध केला तेव्हा चिकोजीराव अगदी फ्रस्ट्रेशनमध्ये गेले हो. एकटेच बसून तो विचार लग्नाचाच करू लागले. आता काय करायचं, बाबा तर नाही म्हणतात आणि आपलं लग्न तर करायचं आहे आयटम बरोबर. बाबांनी कशी तरी समजूत घातली आणि आमचे जोड्या भाऊ जोड्या भाऊ पण आले चिकोजीरावांना सांगायला, अरे बाळा थांब जरा, बघू आपण, लगेच घाई करू नको लग्नाची, पुढची कशी आहे तुझी जी काय ती चिंगी आहे तिचं सगळं बघ आणि मग आपण बघू काय करायचं ते, घाई करू नको, थांब जरा बाबू. आता जोड्या भाऊंनी जरा समंजसपणा घेतला होता, बघूया काय होतंय ते याच्या लग्नाचं. चिकोजीराव, च्या आईला बाबांनी आता लय फरमास जेवण दिलं हो आपल्याला, काय तुम्हाला खुश करण्यासाठी दिलं की काय ते कळत नाही, पण जेवण जेवण एकदम फरमास आहे. तुम्हाला काय वाटतंय, भारी आहे का नाही जेवण? बाबा तुमची समजूत घालतात हो. लय लग्न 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 लगीन लगीन नका करू, बाबा लगीन लावून देणार तुमचं, पण घाई नका ना करू दादा, हां थांबा जरा. अहो अशा प्रकारचं जेवण तुमच्या लग्नात घालू आपण. ओ जोड्या भाऊ, अहो लय टेन्शन आले हो, हे बाबा नाही म्हणते लग्नाला, कसं व्हायचं हो माझं? तुम्ही थोडीफार मदत करू लागा की मला. बघूया आता लग्नासाठी तर खुर्ची आणली मी आणि थाटामध्ये लग्नामध्ये या खुर्चीवर बसल आणि चिंगीबरोबर लगीन करील, मग बाबा काही म्हणू द्या. मित्रांनो, आता तर नवरदेवाने लग्नाची तयारी केलेली आहे, खुर्ची बिर्ची विकत आणली नवरदेवाने, पण कसं आता कधी लग्न होते, काय होते, लग्नाचा सीझन काय आहे हे सगळं पाहावं लागेल. तर बघूया पुढचा जो काही आपला एपिसोड असणार आहे तो येणाऱ्या शनिवारी असणार आहे बरं का, नक्की पहा आणि मला शेअर सबस्क्राईब आणि काय असेल ते समज करून टाका मंडळी. हां, जय चिकोजीराव.